राष्ट्रीय वंध्यत्व जागरूकता सप्ताह 2024 आणि Oasis फर्टिलिटीच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त मी मनस्वी Oasis fertility Pune सेंटरद्वारे फर्टिलिटी उपचाराविषयी जनजागृती आणि लग्नानंतर येणाऱ्या वंध्यत्वाच्या समस्यांचे समाधान तसेच जोडप्यांना त्यांच्या वंध्यत्वाच्या समस्यांवर खुलेपणाने चर्चा करण्यास प्रोत्साहित करण्यासाठी एक जागरूकता मोहीम सुरू करण्यात आली. या उद्घाटन प्रसंगी पुणे ऑब्स्टेट्रिक अँड गायनोकॉलॉजिकल सोसायटीच्या अध्यक्ष डॉक्टर आरती निमकर, IMA Pimpri Chinchwad विभागाच्या अध्यक्ष डॉक्टर माया भालेराव, इंडियन मेडिकल असोसिएशनच्या पिंपरी चिंचवड विभागाच्या सचिव डॉक्टर सारिका लोणकर हे सर्व सन्माननीय अतिथी तसेच सामाजिक कार्यकर्त्या श्रीमती नलिनी बलकवडे हे विशेष अतिथी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजक Oasis फर्टिलिटीचे क्लिनिकल हेड डॉक्टर निलेश बलकवडे यांनी प्रास्ताविक केले. यावेळी Oasis फर्टिलिटीच्या डॉक्टर भारती खोलापुरे, डॉक्टर सायली चव्हाण, डॉक्टर स्नेहा बलकी, डॉक्टर अश्विनी वाघ या देखील उपस्थित होत्या. या प्रसंगी महाराष्ट्राचे लाडके हास्य कलाकार नम्रता संभेराव आणि प्रसाद खांडेकर यांचा विनोदी प्रहसनांचा कार्यक्रम घेण्यात आला आणि पाच गरजू विद्यार्थिनींना उन्मेष शिष्यवृत्ती देण्यात आली.
नमस्कार, मी doctor Nilesh Balkawade, clinical head, Oasis Fertility Pune, Maharashtra head for operations, Oasis Fertility. So आज आपण इथे Oasis फर्टिलिटीच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त मी मनस्वी कॅम्पेन लॉन्च करतो आहोत. मी मनस्वी म्हणजे प्रत्येक स्त्रीला मनस्वीपणे जगण्याचा अधिकार आहे. प्रत्येक स्त्रीला तिचे डिसिजन्स योग्य प्रकारे घेण्याचा अधिकार आहे. मग हे डिसिजन्स तिच्या आयुष्यातले महत्त्वाचे डिसिजन्स का असेना, आई कधी व्हावं, लग्न कधी करावं, स्वतःला मूल होण्याची कॅपॅसिटी किती आहे याबद्दलची माहिती कशी घ्यावी, या सर्वासाठी आपण हे मी मनस्वी कॅम्पेन लॉन्च करतो आहे. मी मनस्वी कॅम्पेन अंतर्गत आपण स्त्रियांना फर्टिलिटी ऑप्शन्स तर प्रोव्हाइड करणारच आहोत, पण त्याचबरोबरीने त्यांना त्यांची फर्टिलिटी सध्याच्या घडीला कशी आहे आणि त्याच्याबद्दलची माहिती करून देण्यासाठी आपण काही तपासण्या अवेलेबल करून देत आहोत, सोनोग्राफी अवेलेबल करून देत आहोत, ज्याच्यामध्ये त्यांना एक माहिती होईल आणि माहिती घेतल्यानंतर पुढचे ऑप्शन्स देखील ओपन होतील. जर कोणाची फर्टिलिटी ऑन the decline असेल, म्हणजे कमी होत असेल, तर अशा स्त्रियांना आपण पुढचे ऑप्शन्स जसं की फर्टिलिटी प्रिझर्वेशन, ज्याच्यामध्ये त्या त्यांच्या एग्स प्रिझर्व करू शकतात. एका 10 ते 12 दिवसांच्या सोप्या प्रोसिजरने स्वतःचे एग्स प्रिझर्व करू शकतात. त्याचबरोबरीने पुरुषांसाठी स्पर्म प्रिझर्वेशन आणि ह्या सर्व गोष्टी प्रिझर्व करून ठेवल्यानंतर समजा त्यांना नॅचरल प्रेग्नन्सी होऊ शकली नाही, तर फ्युचरमध्ये जाऊन जो सेकंड स्टेप प्रोसिजर आहे की जे एग्स जे प्रिझर्व केलेले आहेत ते बाहेर काढून ते एग्सचे युटिलायझेशन आणि IVFद्वारे आपण त्यांना नंतर प्रेग्नन्सी देऊ शकतो. तर या सर्व गोष्टी आपण मी मनस्वी कॅम्पेनतर्फे लॉन्च करत आहोत. मी मनस्वी कॅम्पेन हे फक्त आजच्या दिवसापुरतं मर्यादित नसून हे कंटिन्युअममध्ये चालू राहणारं कॅम्पेन असेल, जिथे social media, print media, television माध्यम असेल, या सर्व माध्यमांबरोबरच डॉक्टरांपर्यंत रीच होणे, डॉक्टरांना देखील ही माहिती प्रोव्हाइड करणे, हेल्थकेअर स्टाफपर्यंत रीच होणे हा आमचा उद्देश असेल. धन्यवाद.